नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी गणेश तायडे Sahyadri Agro Services या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आता जो येणारा पिरियड आहे तर ऑक्टोंबर हिटिंग, त्याचबरोबर जे आपण त्याला पित्तरपाटा पण म्हणतो असं समजा, तर या वात टायमिंगमध्ये जे आहे का वातावरणामध्ये बराचसा बदल होत असतो आणि ऑक्टोंबर हिटिंग याला याच्यासाठी म्हणत असतं की या एक पंधरवाड्यामध्ये किंवा मग पंधरा ते वीस दिवसामध्ये वातावरणामध्ये बराचसा बदल होत असतो. तापमानामध्ये जास्त वाढ होत असते आणि ऋतू चेंज होत असल्यामुळे जे का थंडी पण पडत असते. तर अशा वेळेला आपल्या प्लॉटमध्ये काय प्रॉब्लेम जाणू शकता आपल्याला, तर त्याविषयी आज आपल्याला चर्चा करायची आहे. त्याचबरोबर ऑक्टोंबर हिटिंगमध्ये आपण आपल्या पिकाची कुठल्या प्रकारे आपण कशी काळजी घेतली पाहिजे त्याविषयी आज आपण चर्चा करणार आहे. त्याआधी तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. शेतकरी मित्रांनो, आज मी तुम्हाला एक फॉर्म्युलेशन सांगणार आहे की ऑक्टोंबर हिटिंगमध्ये आपला प्लॉट जर समजा ट्रेसमध्ये जात असेल तर ट्रेसमधून त्याला आपण काढण्यासाठी काय केलं पाहिजे समजा, तर आज आपण त्याविषयी आज आपण चर्चा करणार आहे. तर सर्वप्रथम समजा काय होत असतं शेतकरी मित्रांनो, सततचं जे टेम्परेचर आहे समजा, तर टेम्परेचर जास्त पडत असल्यामुळे जे आहे का आपल्या पिकामध्ये पिकाचे जे पानं आहे समजा, तर जास्त टेम्परेचरमुळे पानं जे आहे का असे गोळा होत असतं समजा. तर गोळा झाल्यानंतर जे आहे का <clears throat> plot पूर्णपणे जे आहे का ट्रेसमध्ये जात असतो, आपटेकिंग वगैरे थांबत असतं. त्याचबरोबर करपा झाला, टिपका झाला आणि बराचसा जर विचार केला आपण तर <clears throat> प्लॉटमध्ये जे का बराचसा उत्पन्नामध्ये घट होण्याचे पण चान्सेस राहत असतात. तर त्यासाठी जे का आज एक फॉर्म्युलेशन सांगणार आहे, त्याला तुम्ही स्प्रेमधून जरी केलं समजा त्याचा वापर एक साधारणपणे सात सात आठ दिवसाच्या अंतरानं एक ते दोन वेळेस जरी केला आपण त्याचा वापर समजा, तर एकदम चांगल्या प्रकारे जे का तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे. तर त्यासाठी जे का आपल्याला कॅल्शियम घ्यायची आहे, तर कॅल्शियमचे पण वेगवेगळे बरेचसे प्रकार आहे, जसे की कॅल्शियम नायट्रेट झालं, त्यानंतर चिलेटेड कॅल्शियम झालं, त्याचबरोबर आणखीन ऑक्साईड फॉर्ममधील कॅ कॅल्शियम झालं. तर हे जे तीन चार प्रकारचे जे का कॅल्शियम आहे समजा, तर आपल्याला जे आहे का कॅल्शियम नायट्रेट घ्यायचं नाही आहे समजा, आपल्याला नायट्रोजन घ्यायचं नाही आहे समजा आपल्याला, तर आपल्याला जे आहे का चिलेटेड कॅल्शियम घ्यायचं आहे. चिलेटेड कॅल्शियम जे आहे का आपल्याला दोनशे लिटर पाण्यासाठी आपल्याला जे आहे का दोनशे ग्रॅम आपल्याला चिलेटेड कॅल्शियम घ्यायचं आहे. त्याचबरोबर जर समजा आपल्याकडे जर समजा देसी गाईचे दूध असेल, गाईचे असो किंवा म्हशीचे असो, चालतं आपल्याला, ताजं जरी असलं तरी चालतं किंवा मग एक दिवसाच्या आधीचं जरी असलं समजा, एक दिवसा आधीचं असलं तर तरी चालतं आपल्याला समजा. फक्त पिशवीचं जे पॅकिंग असतं समजा ते ते घ्यायचं नाही समजा, त्याला ट्रेटेड असतं ते केमिकलसोबत. तर आपल्याला जे आहे का दूध घ्यायचं आहे. दूध एक साधारणपणे जर विचार केला आपल्याला तर दूध आपल्याला दोनशे लिटर पाण्यासाठी जे आहे का दूध आपल्याला पाचशे मिलीच्या आसपास जे आहे का आपल्याला दूध ते घ्यायचं आहे. दोनशे लिटर पाण्यासाठी पाचशे मिली दूध आपल्याला घ्यायचे आहे. त्याचबरोबर शेत शेतकरी मित्रांनो, यामध्ये आपल्याला तिसरे औषध घ्यायचे आहे ते म्हणजे सिलिकॉन. सिलिकॉनचे पण वेगवेगळे प्रकार असतात, जसं लिक्विडमधलं सिलिकॉन असतं ते पण असतं, त्याचबरोबर पावडर फॉर्ममधलं पण सिलिकॉन असतं समजा. तर आपल्याला जे आहे का जे पावडर फॉर्ममधलं सिलिकॉन आहे समजा, तर ते सिलिकॉन आपल्याला घ्यायचं आहे. तर सिलिकॉन आपल्याला दोनशे लिटर पाण्यासाठी आपल्याला एक साधारणपणे त्याचं जे आहे का पाचशे ग्रॅमपर्यंत आपल्याला ते सिलिकॉन घ्यायचं आहे. शेतकरी मित्रांनो, हे जे तिन्ही औषधी सांगितलं तुम्हाला, याचं जर समजा आपण कॉम्बिनेशन केलं आणि आपल्या प्लॉटमध्ये जर आपण याची फवारणी घेतली तर निश्चितच आपल्या प्लॉटमधील जे आहे का जो प्लॉट आपला समजा ट्रेसमध्ये जाणार आहे तर तो प्लॉट आपल्या ट्रेसमध्ये जाणार नाही आहे. ऑक्टोबर हिटिंगमध्ये जे आपल्या प्लॉटमधील आपलं नुकसान होत असतं किंवा मग प्लॉट आपला ट्रेसमध्ये जात असतो समजा, तर तो क क्लिअर राहणार आहे. त्यासाठी आपल्याला त्याची चांगला फायदा होणार आहे. तुमचं कुठलंही पीक असो, आलं असो, टोमॅटो असो, कपाशी असो, व्हेजिटेबलमध्ये जे पण पिकं असेल समजा ऑक ऑक्टोबर हिटिंगमध्ये जर समजा आपल्याला त्याचा प्रॉब्लेम जर जाणवायचा नसेल चांगला, तर ही जर फवारणी मारली तर एकदम चांगल्या प्रकारे तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण चर्चा केली ऑक्टोबर हिटिंगमध्ये आपल्या पिकाची आपण कशा प्रकारे काळजी घेतली पाहिजे किंवा कुठले कॉम्बिनेशन घेऊन आपल्या पिकाचा ट्रेस जो पण जाणार आहे तर तो आपल्याला दूर क करण्यासाठी काय केलं पाहिजे याविषयी आपण चर्चा केली. व्हिडिओ जर आवडला असेल तुम्हाला तर व्हिडिओला लाईक जरूर करा, चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. दाबवते बटन.